अहो, एका मोठ्या चक्रव्यूहामध्ये एकनाथ शिंदे सापडलेले आहेत आणि त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग अजिबात उपलब्ध नाही. चक्रव्यूह भाजपाचं आणि अडकले मात्र एकनाथ शिंदे. मित्र हो, नमस्कार. मराठी माणसांच्या महाराष्ट्रामध्ये भाजपानं मराठीवरच संकट आणायचं ठरवलं आणि काय झालं मग, भाजपाचा आता अडचणीत यायला लागला. अहो, ते दिल्लीचा अजेंडा राबवत भाजपाकडून मराठीची कोंडी करीत हिंदी भाषा लादण्याचा प्रयत्न सुरू आहे. बघा, आपली सत्ता आहे, आपण काही केलं तरी खपून जाईल, कोण आपलं काय करणार आहे. आता ही सत्ता कशी मिळाली, काय मिळवली हा भाग तर अधिक वेगळा आहे, पण काहीही करता आपल्याला येऊ शकतं ही भावना तर या महायुतीची म्हणण्यापेक्षा भाजपाची जास्त झालेली आहे. ते सगळं खपून जाऊ शकतं अशी भाजपाची मानसिकताच झालेली आहे की काय. पण हिंदीच्या सक्तीच्या निर्णयाविरुद्ध मराठी माणूस एकवटला. बघा ना, येत्या पाच तारखेला याचं विराट दर्शन होणारच आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे तब्बल वीस वर्षानंतर याच मुद्द्यावर एकत्र येत आहेत. हे दोन्ही नेते आणि त्यांचे पक्ष मराठीचा पुरस्कार तर करतातच, पण शरद पवार यांनी देखील या मोर्चाला पाठिंबा दिला आहे. अन्य पक्ष सुद्धा मराठीच्या मुद्द्यावर समर्थन देऊ लागलेले आहेत. महायुतीत असलेल्या अजित पवारांच्या पक्षातील अमोल मिटकरी यांनी सुद्धा या मोर्चाचं समर्थन केलं आहे. अजित पवारांनीही या हिंदीच्या पद्धतीला विरोध केलेला आहे. आगामी महापालिका निवडणुकीत एकनाथ शिंदेना भाजपाशिवाय पर्याय नाही. हिंदी भाषिकांना खुश करण्याच्या भाजपच्या खेळीमुळं एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची मोठी गोची मात्र झालेली आहे. त्यामुळं एकनाथ शिंदे यांच्या मंत्र्यांना हिंदीचं, मराठीचं नव्हे, हिंदी भाषेचं समर्थन देखील करावं लागत आहे. किती दुर्दैव विलास, किती उपरोध. आता हिंदीच्या मुद्द्यावर माघार घेतली तर त्याचे क्रेडिट ठाकरे बंधूंना जाऊ शकतं आणि मुद्दा चिघळला तरी त्याचा फटका एकनाथ शिंदे यांना बसेल. अशा दोन्ही बाजूंनी शिंदे गटाची आता कोंडी झाली. हिंदी सक्तीच्या मुद्द्यावर भाजप तर एकटा पडलेलाच आहे, पण खरी गोची झाली ती एकनाथ शिंदे यांची. हिंदी मराठीच्या या चक्रव्यूहात एकनाथ शिंदे आता पुरते अडकलेले आहेत. ठाकरे बंधूंनी एकनाथ शिंदे यांची मोठी कोंडी करून टाकलेली आहे. या विषयावरून आता समोर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत आणि मराठी मतदार एकनाथ शिंदे यांच्यापासून आता दुरावताना दिसू लागला आहे. जोही काही होता त्यांच्याजवळ तो. पहिलीपासून हिंदीच्या अंमलबजावणीचा निर्णय जरी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतला असला तरी त्याच्या अंमलबजावणीची जबाबदारी एकनाथ शिंदे गटाची म्हणजे शालेय शिक्षण खात्याची आहे आणि हे खातं एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडं म्हणजे दादा भुसे हे शालेय शिक्षण मंत्री आहेत.
मराठीच्या मुद्द्यावर उभी राहिलेली शिवसेना म्हणजे खरं तर एकनाथ शिंदे गट मराठीच्या मुद्द्याला बगल देत हिंदीचा प्रचार करतो म्हणून एकनाथ शिंदे यांच्यावर टीका व्हायला आता सुरुवात सुद्धा झाली. त्यातच हिंदी मतासाठी भाजपाने हा डाव खेळल्याची चर्चा आहे आणि मुंबई महापालिकेत शिंदेना भाजपासोबत गेल्याशिवाय पर्याय नाही. त्यामुळे त्यांना मोठा फटका बसण्याची अधिक शक्यता वर्तवण्यात येत आहे एकनाथ शिंदे यांना. अहो, मराठीसाठी वेगवेगळे राजकीय पक्ष एकत्र येत असताना शिंदे गटाचे शिक्षण मंत्री दादा भुसे हे पहिलीपासून हिंदी शिकवणं कसं योग्य आहे हे सांगत सुटले आहेत. म्हणजे खरं तर त्यांना भाजपच्या दबाव दबावापोटी हे सगळं सांगावं लागत आहे. एकीकडे बघा, आमचीच खरी शिवसेना, आम्हीच खरे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे वारसदार, अशा वल्गना केल्या जातात आणि दुसरीकडे मात्र बाळासाहेब ठाकरे यांच्या जिव्हाळ्याचा विषय असलेल्या मराठी भाषा आणि मराठी माणूस यांच्याच नेमकं विरुद्ध शिंदे गटाला उभं राहावं लागत आहे. कोंडी झाली त्यांची, गोची झाली. मराठी भाषा आणि मराठी माणूस हे विषय शिंदे गटासाठी आता किती महत्वाचे आहेत हे तर खरं त्यांच्या वर्तनातून दिसून आलं ना. खरं तर शिंदे गटाचा बुरखाच फाटला गेला आणि खरा चेहरा समोर आला असं तर म्हणावं लागेल ना. आता शिंदे गटाला आता बघा काहीही करता येईन असं झालं आहे. हिंदीचा शिंदेला म्हणजे विरोधी करता येईना, पाठिंबाही देता येईना आणि भाजपाला तर अजिबात विरोध करण्याचा प्रश्नच येत नाही. अहो, एका मोठ्या चक्रव्यूहामध्ये एकनाथ शिंदे सापडलेले आहेत आणि त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग अजिबात उपलब्ध नाही. चक्रव्यूह भाजपाचं आणि अडकले मात्र एकनाथ शिंदे. माननीय बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेना यांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे तो मराठी आणि मराठी माणूस, आणि हीच मराठी किंवा मराठी माणूस अडचणीत येत असताना खरी शिवसेना म्हणून घेणारे आणि बाळासाहेबांचा खरा वारसदार म्हणून घेणारे आता पूर्णपणे उघडे पडले आहेत का हो? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, जरूर सांगा. आणि आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.